मॉर्निंग मंडळी, शुभ सकाळ. तर कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? तर आत्ता माझं आवरलं आहे सगळं. सगळं म्हणजे फक्त आंघोळ झाली, पीठ मळून ठेवलं आहे. आणि मी आज आहे ना ते वांगं नाही का मोठं तुम्हाला त्या दिवशी दाखवलेलं, तर त्याचं भरीत करणार आहे ते भाजून. ते मी बघितलं यूट्यूबवरती, तर बघू ट्राय करून पाहते. आज पहिल्यांदाच ट्राय करणार आहे. रुद्रांश पण रेडी आहे. आज त्यांना शाळेत कुर्ता सांगितलं घालायला. गुड मॉर्निंग बोल ऋतू.
सीन बघा. गुड मॉर्निंग. सीन बघा, इकडे तोडला हम पान पण तोडले.
जाऊ दे जाऊ दे, चल बस. तर चला करूयात, पाहूया कसं जमतंय आज. ते काय भाजायचं आणि ना त्याचं असं कट करून कांदा वगैरे टाकून मसाल्यात. तर आज आहे ना चौथा सोमवार आहे, तर तुम्हाला श्रावण महिन्यातल्या चौथ्या सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज शेवटचा सोमवार आहे ना, तर जाऊया आम्ही पण जाणार आहे मंदिरात, पाहू जसा वेळ भेटेल तसं.
आई आई आई
बघा इथं मेकअप पहा. तर चला मी ना आता वांग्याचं भरीत करते, कारण आता परत याला टिफिनला द्यावं लागेल, उशीर होईल.
दीदी दीदी.
तर भेटते नंतर. चला. अगो थांब देते. तर हे एक वांग घेतलंय मी त्या दिवशी बाजारातून आणलेलं, त्याला आता अशी चीर पाडते. पहिल्यांदाच करते या मी हे असं, ते पण मोबाईलमध्ये पाहिले मी यूट्यूबला, पण म्हटलं पावा जरा ट्राय करून. तर आता असं पाहायला पण पाहिजे ना, खराब वगैरे आहे का काय. तर मग असं ते चांगलं आहे. तर चला मग त्यांनी ना हे असे लसणाच्या कांड्या आहेत, मी सोलून घेतल्यात, तर यात टाकते. माझा रुद्रांश माझा आज शूट घेतोय. हा देते देते, असं आमची त्रास देते ना असं. तर मी अशा 7-8 पाकळ्या यात हा देते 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 यामध्ये अशा टाकल्यात. ओके, तर पहा. तर आता ना याला आहे का तेल लावून घेते. पोळपाटावर आता चपात्या पण करायच्यात मला, आणि म्हटलं मग चला रुद्रांशला मस्त देणार मी आज टिफिनवरती. अजून मग यात कांदा वगैरे कट करून करणार आहे. आता इकडं हे गॅस लावते.
आणि गॅसवर हे रेडी आहे. आता याला गॅसवरती ठेवते मी. तुझं इकडे घे. तर हे अशा पद्धतीने मी गॅसवर ठेवलंय भाजायला. तर आता पाहूयात याला किती वेळ लागतोय. तोपर्यंत मी चपात्या करून घेते आणि मग नंतर दाखवते तुम्हाला. चला, तर हे ना बराच वेळ लागतो याला पण, का नाही? तर पहा होते वाटतं. मी पण पहिल्यांदाच करते, मला एवढं काय माहीत नाही. पण असं म्हणजे पूर्ण कवर नाही यावं लागतं ना त्याच्यावरचा. बराच वेळ झाला आहे, माझ्या पार चपात्या झाल्या <laughs> सगळ्या, तरी पण अजून ते. तर चला मग मी ना काय करते, तोपर्यंत कांदा कट करून घेते आणि तव्यावरच करणार आहे मी आज. मसाला घालणार आणि कांदा कसं आहे, काय काय झालं इकडून बरं का जरा. तर ठीक आहे, चला घेते तोपर्यंत कांदा कट करून. तर रेडी आहे हे आता, पण जरा गरम आहे. चपात्यांच्या ताटातच घेतलं मी. आता काय करते, जरा थंड होऊन देते आणि मग ही अशी वरची साल काढायची. कांदा पण कापलाय. आले आले, चला पाहूया. वांग थंड होतोय तोपर्यंत ना मी तव्यावरती कांदा परतून घेते. तर हे तेल मी लई नाही टाकत, जेवढं लागतं तेवढंच. तर चपात्या केल्या त्याच तव्यावरच करणार आहे, कारण एकच वांग आहे थोडंसं, तर होऊन जाईल. काय यांना पण उपवास आहे. तर काय करते, आधी ना जिरं टाकते थोडं आणि घरचाच मसाला टाकणार आहे मी तर, आणि थोडीशी धना पावडर, थोडी हळद. ओके, पाहूया आता कसं होतंय. मसाले थोडेसे हिट झाले की आता त्याच्यात टाकते कांदा भरपूर असा. कांदा परतस तोपर्यंत वांग घेते सोलून. पहिल्यांदाच ट्राय करते, पहिल्यांदाच खाणार आहे मी हे. मी अजूनपर्यंत कधी केलं नाही आणि कधी खाल्लं पण नाही. आपलं साधी जी वांगी असतात ना त्यांचं डायरेक्ट असं कट करून तसं करायचं बरं का. पण आता हे पाहूया. आता मीठ टाकते याच्यावर, म्हणजे कांदा लवकर हे होईल. तर चला आता घेते वांग सोलून. आता असं कट केलं आहे मी, चांगलं निघलं बरं का. म्हटलं पाहू त्याच्यात खराब वगैरे का काय. तर कांदा पण परतला आहे. तर आता हे सगळं यामध्ये टाकते. कसं लागते काय माहिती, पहिल्यांदाच बनवले मी आज. मीठ टाकलंय मी मगाशी कांद्यावरती, मग तर थोडंसं टाकावं लागेल कारण थोडंसं टाकलं होतं. कोथिंबीर नाही टाकली वाटतं त्या व्हिडिओमध्ये, मी नाही बघितली कोथिंबीर. तर सांगा नक्की असंच बनवतात का, कसं झालं ते पण सांगा, बरोबर केलं आहे का मी. चला जरा 5-10 मिनटं थोडंसं होऊन देते आणि मग रुद्रांशला टेस्ट करायला देते. काय आपला रुद्रांश कुर्ता आज त्याला सांगितलंय ना शाळेत कुर्ता वगैरे घालायला, तर पहा आता चाललाय. बाय, म्हणजे मीच जाते त्याला सोडवायला. तर चला आता रुद्रांशला मी शाळेत सोडून आले. आता लय दिवस झाले असं चाललंय फ्रीज साफ करायचा करायचा, पण आज काही मनात नाही, पण तरी पण पहा जरा म्हटलं ना आज डीप क्लीन करावं पूर्ण, म्हणजे त्यातली भांडी वगैरे काढून आहे ना धुवून वगैरे ठेवते आणि व्यवस्थित साफ करते आता. तर त्यासाठी मी सईला ती मध्ये लुडबुड करेन ना, तर तिला मग एक रिश्वत दिली, चॉकलेट वगैरे नाही दिलं, तर चांगली अशी रिश्वत दिली, तुम्हाला दाखवते. तर हे आहे डाळिंब. <laughs> तिला ना डाळिंब सोलून दिलंय. कसं आहे सई? हा छान, पाहिलं का छान आहे म्हणती. तर मग म्हटलं कसं ती खाईल तोपर्यंत मग मी फ्रीज क्लीन करायला घेते. तर चला करून टाकते आज, कारण ना किती दिवस झाले म्हणते करण करण. कपडे वगैरे झालेली आहेत बाहेर. तर काय काय तुझं काय डाळिंब ना सईची कपडे, हा तिने व्हाईट कलरचा शर्ट घातला होता, तर म्हटले डाळिंबाचे कसे डाग वगैरे पडतात ना, तर मग मी तो काढला आणि तिला आपलं हे साधं एक शर्ट घातलंय, त्याच्यामुळे ती म्हणती माझी कपडे. <laughs> तर चल खा तू, मी काम करते बाई. मांडी घालायची छान.
तर इथं घेतले मी आता फ्रीज साफ करायला. सगळ्या भाज्या, मूग, खाली हिरवे आणि पिवळे दोन मूग आहेत माझ्याकडे, ते दोन्ही पण मी आतमध्येच ठेवते कारण खराब होतात ना. चिकाचं दूध पण आहे थोडं, आता उद्या मंगळवार आहे ना, त्यासाठी मी ठेवले. कालचा चिक संपला, आता उद्या परत करल मला. तर हे धुवून घेते मी. चला.
नाही ना, ही जी भांडी घासून घेते छान पैकी. घासून म्हणजे सुकतील तोपर्यंत, फ्रीज क्लीन करीस तोपर्यंत भांडी कशी जरा सुकतील ना. तर मी आपली ना तारेच्या याने नाही करत, ही आपली एक साधीच आहे घासणी, त्यानेच करते. पण तारेच्या आणि असे क्रॅश वगैरे पडतात ना, तर मग मी धुते. तर आता ना पूर्ण भांडी घासून घेते आणि म्हणजे जरा वाळती ना पण. बरेच दिवस चाललं होतं माझं फ्रीज क्लीन करायचं करायचं म्हणता म्हणता सईला मी डाळिंब दिलं खायला, पण ती कसली गाडी घेऊन आता खेळायला. मुलांचं काय चालूच असतं मध्ये मध्ये. एवढे नाही खराब झाली या भांडी तरी, पण कसं जरा साफ केली म्हणजे आपल्याला पण जरा फ्रेश वाटतं ना. साफ म्हणजे वरच्यावर मी पुसून घेत असते, पण हे असं डीप क्लिनिंग आपली कधीतरी करते, असं पूर्ण धुवून वगैरे जरा. तसं पण मी एकटीच वापरते, मुलं काय कधी फ्रीज वगैरे खोलत नाही, त्यांना एवढं काही कळत नाही, त्याच्यामुळं मग पा छान निघले. त्याला सुकायला जरा वेळ लागतो ना, कलर नाही मग जरा बाहेर टाकून सुकायला पाहू आता. नको नको बा, तुटन तुटन सहीच चाललंय मला दे माझ्या हातात ते. नको तुटल ते. पाहिजेल का आता? हे हे देते, हे देते, हे देते, थांब. हे देते. नाही, ते खूप जड आहे.
तर इथं मी स्पीडमध्ये केलं आहे सगळं, कारण खूप टाईम लागतो ना. असंच जर असतं तर आपलं पण असं पण होतं, स्पीड वाढलं का आपण पण एवढंच काम करायला पाहिजे, पण नाही होत असं. तर सगळी भांडी वगैरे त्या आतली ना व्यवस्थित धुवून वगैरे घेते आता, आणि वाळायला पण ठेवली मी. आणि त्यात आपली सईबाई मध्ये तिची लुडबुड लुडबुड चालूच असती, आणि तसं पण तिची लुडबुड नसेल तर मला पण करमत नाही. तिचं ते म्हणणं होतं, तिने ते एक भांडं घेतलं फ्रीजचं आणि त्याच्या उभी राहत होती, नशीब ते तुटलं वगैरे नाही. तर आता भांडी झालीत, आता घेऊ आपण फ्रीज क्लीन करायला. तर मग ही दोन फडकी घेतलीत. पहिलं मी पहिला एका फडक्याने सगळं जरा झटकून आणि मग म्हटलं जरा थोडंसं त्याने पुसून पण घेऊयात. तर एवढं नव्हतं बघा काही एवढं खराब, फक्त थोडंसं असं पाला वगैरे पडला होता. आणि ते काय होतं, लाईट नसते ना कधी कधी, तर मग ते पाणी वगैरे त्याने जरा होतं खराब असं. तर पहा मस्त क्लीन झालं आहे आता ना फ्रीज, व्हाईट व्हाईट छान दिसतोय. तर मग आता मी काय करते, आता ही भांडी पुसून घेते.
कारण ते थोडं थोडं त्याच्यावर पाणी होतं. तर हे काचेचं जे आहे ना भांडं, ते पण पुसून पण माझ्याच्यानी का ते पटकन आतमध्ये जातच नाही कधी, ते ना व्यवस्थित ॲडजस्ट करताच येत नाही मला. तर पहा इथं तेच प्रॉब्लेम होते, पण शेवटी फायनली ते केलं मी. तर मग त्याच पद्धतीने ही बाकीची भांडी पण आहे ना पटपट पुसून ठेवणार आहे, कारण आता सईला पण आहे ना झोप आली होती, तिचं जास्तीच लुडबुड लुडबुड रडगाणं चालू झालं होतं. तर पहा याच्यावर सई उभी राहिली होती, खाली ठेवून नाचत होती, पण नाही फुटलं ते. तर पहा कशी मला म्हणती बंद कर बंद कर, मला झोपायचे बंद कर. तर हे आता दरवाजांचे रॅक राहिलेत, म्हटलं ते पटकन लावून घ्यावं. आणि मग नंतर जो काही पसारावरती ठेवला आहे, काही काही खाली ठेवले भरून पालेभाज्या, मग नंतर त्या फ्रीजमध्ये व्यवस्थित सेट करेन. तर हे मी ना म्हणजे अजून शक्यतो हेच वापरते, प्लॅस्टिकच्या पिशव्या वगैरे. तर ते डबे वगैरे घ्यावं का नाही तेच कळत नाही, कारण फ्रीजमध्ये भरपूर जागा लागते त्यासाठी. तर मी आपल्या पिशवींमध्येच ठेवत असते, तसं पण काय आमचं एवढं नसते. तर आता फ्रीज साफ करायच्या अगोदर अख्खा फ्रीज भरलेला होता, ते मला मी दाखवलं होतं. आणि आता बघा मी फ्रीज क्लीन केल्याच्या नंतर पहा फक्त 2च कप्पे भरलेत. तर दरवाजात ते पीठ ठेवलं आहे ना, ते शिंगोळ्याचं पीठ आहे, मला येतात बरं का शिंगोळ्या येतात. आणि ही कणसं आणलेत, तर याचं काहीतरी करायला पाहिजे, चाट करल, दाखवेल तुम्हाला. तर पहा छान क्लीन झाला आहे आपला फ्रीज आता. तसं हिचं चाललं आहे की आई चल आता झोपाय. आता ही फडकी आहेत ना ती पहिली धुवून टाकते, कारण मग नंतर परत खराब वापरायच लागतात किचनमध्ये ना. तर मग
तर मंडळी इथे पहा काय हे, किती मुंग्या आहेत ना.
हा.
हो काय सई,
पाऊ.
काय
पाऊ.
भाऊ? तर आम्ही याला देवाच्याच मुंग्या म्हणतो. तर मी पहा इथं म्हणतात की हळदी कुंकू वाहतात त्यांना, तर मी हळदी कुंकू वाहिलंय. तर पाहू आता भरपूर मुंग्या इकडे पण आहेत, इकडून अशा आहेत. फ्रीज वगैरे आवरलं म्हटलं झाडून घ्यावं, तर पाहते तर इथे एवढ्या मुंग्या.
हमू.
तर आवरलंय मी सगळं, झाडून वगैरे घेतलंय, हॉल पण आणि किचन पण. तर आता फरशी पुसायला घेते. तर चला भेटूयात, ह्या कधी जातील काय माहिती, तसं जावत नाही देवाच्या आहेत त्या. तर चला घेते फरशी पुसून. सईचं पहा, सई काय आहे, कुठे भाऊ? हात नको लावा त्याला. चलो चल, ये ये नाही चल. आता आम्ही रेडी झालोय. सई पहा, सई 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 आणि मी पण अशी व्हाईट साडी घेतली आहे. रुद्रांश आलाय शाळेतून, मग त्याला म्हटलं कुर्ता नको चेंज करू, फक्त केस वगैरे फ्रेश झाला जरा. तर चला जाऊया, आज आहे शेवटचा सोमवार, येऊया पाया पडून दर्शन घेते. आज गर्दी असणारच आहे, पण बघू चला. देवापुढं दिवा लावलाय आल्यावर आणि स्वयंपाक करून घेतला. आता वाजलेत 7:45, 8 झालेत. तर आता नैवेद्य दाखवाय देवाला. तर आज शेवटचा आहे सोमवार म्हणून मग मी खीर पण केली आहे आणि चपाती, डाळ भात आणि मेथीची भाजी. आता हीच ताट इथं ठेवते 5 मिनटं आणि मग नंतर जेवायला घेऊया. तर आज शेवटचा सोमवार, गेलतो देवाला, जाऊन आलो. पण छान वाटत होतं एवढे दिवस, एवढा महिना दर सोमवारी मी गेले ह्यावेळी. तुमच्याबरोबर शेअर पण केले मी ते. आणि म्हणजे जेव्हा पहिला सोमवार सुरू झाला का तेव्हाच मी माझा व्हिडिओ स्टार्ट केलेला आहे. तर आज 4 आठवडे, हा 4 आठवडे झाले, आज चौथा सोमवार आहे ना. तर मला तेच सकाळी आठवलं, म्हटलं पहिल्या श्रावण सोमवारीच स्टार्ट केलं होतं व्हिडिओला. आणि आज पण आता असं छान वाटत होतं सोमवार आला की चला देवाला वगैरे, असं पटपट आवरा जावा, मुलं पण यायची. पण आता जाऊ दे चला, आता पुढच्या वर्षी श्रावण महिन्यात परत जाऊया. तसं काय आता गणपती येतात, नवरात्र भरपूर आहे. सईला खायला दिलंय ना, त्याच्यामुळे ती ओरडती मोठे मोठ्याने, तिला खीर दिली खायला, ती थोडी सांडली ना त्याच्यामुळं. तर चला आता घेतो आम्ही जेवण, तुम्ही पण जेवण करा. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Good night, bye. Sai पण बाय बोलती. Good night, bye bye.